नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा टूल्सबद्दल बोलणार आहोत ज्याने आपले डॉक्युमेंट सुरक्षित ठेवण्याची पद्धत बदलून टाकली आहे. होय, मी डिजिलॉकरबद्दल बोलत आहे. Digilocker हे एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्ही तुमचे महत्त्वाचे document जसं की Aadhaar card, PAN card, driving licence इत्यादी स्टोअर करून ठेवू शकता आणि हे सरकारद्वारा तयार केले असल्यामुळे Digilocker तुमच्या डेटाची सुरक्षा सुनिश्चित करते. तर आज आपण बघू की याचे अकाउंट कसे काढायचे, याच्यामध्ये document कसे अपलोड करायचे, याचा वापर कसा करायचा, याच्या डॉक्युमेंटवर ई साईन कशी करायची, या सर्व गोष्टी आपण एकदम सोप्या पद्धतीने आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू.
तर तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जाऊन सर्च करा Digilocker आणि हे ऍप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या आणि नंतर हिला ओपन करा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमची भाषा निवडून कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे आणि इथे नेक्स्ट बटनावर क्लिक करा आणि let's go या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. तर आता हे तुमचे Digilocker application open झालेले आहे. येथे बघा विविध प्रकारचे document, तुमची मार्क लिस्ट, तुमचे driving licence, ration card, R C book, विविध प्रकारचे document इथे तुम्हाला फिच करून ठेवता येतात. तर सुरू करण्यासाठी तुम्हाला इथे गेट स्टार्टेड या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि जर तुमचे आधीचे अकाउंट असेल तर साइन इन या ऑप्शनवर जाऊन तुम्ही येथे तुमचा मोबाईल नंबर टाकून नेक्स्ट या बटनावर क्लिक करून घ्या आणि त्यानंतर तुमचा जे काही पासवर्ड तुम्ही तयार केलेला असेल सहा अंकी पासवर्ड तो येथे टाकून तुम्ही साइन इन या बटनावर क्लिक करून लॉग इन होऊ शकता. आणि जर तुमचे अकाउंट नसेल, तुम्ही पहिल्यांदाच ऍप्लिकेशनला ओपन करत असाल तर क्रिएट अकाउंट या बटनावर क्लिक करून तुम्हाला तुमचे अकाउंट बनवून घ्यावे लागेल. त्यासाठी तुम्हाला हे फॉर्म फिल करावे लागेल. येथे तुम्हाला तुमचे पूर्ण नाव टाकून घ्यायचे आहे, इथे जन्मतारीख टाकायची आहे, मेल फिमेल सिलेक्ट करा, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथे टाका, तुमचे ईमेल I D इथे टाकून घ्या आणि तुमचा एक सहा अंकी पासवर्ड इथे तुम्ही तयार करून इथे टाका आणि सबमिट या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, ती ओ टी पी टाकून सबमिट करा. त्यानंतर तुमचा आधार नंबर इथे टाकून घ्या आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. यानंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी टाकले जाईल, ती ओ टी पी इथे टाकून सबमिटला क्लिक करून तुमचे अकाउंट बनवून घ्या. तर अकाउंट ओपन झाल्यानंतर सर्वप्रथम इथे तुमच्या प्रोफाईल फोटोवर क्लिक करून इथे व्हेरिफिकेशन आहे का नाही हे चेक करा. नसेल तर इथे व्हेरिफिकेशन करून घ्या. व्हेरिफिकेशनसाठी तुमच्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी टाकला जाईल, तो ओ टी पी इथे टाकून तुम्ही व्हेरिफिकेशन करून घेऊ शकता. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या इथे आधार कार्ड दिसेल. खाली बघा चार ऑप्शन आहेत, इथे तुम्हाला फेच ऑप्शन दिसेल. तर या फेच ऑप्शनला क्लिक करून तुमचे ऑटोमॅटिकली काही document इथे फेच होतील, ते तुम्हाला दिसतील. जसे की आधार कार्ड, दहावीची मार्कलिस्ट, बारावीची mark list, driving licence, ration card, हे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे document इथे ऑटोमॅटिकली फेच होतील.
कोणत्याही डिपार्टमेंटचे डॉक्युमेंट तुम्ही इथे सर्च करून फेच करू शकता. इन केस जर ऍप्लिकेशन अनइन्स्टॉल झालं तरी तुमचे डॉक्युमेंट हे सेव्ह राहतील. तुम्ही या ऍप्लिकेशनवर पुन्हा लॉग इन करून तेच डॉक्युमेंट मिळवू शकता, कारण तुमचा डाटा कोल्डवर स्टोअर केला जातो, गव्हर्नमेंट त्याच्या सर्व्हरवर ठेवत असतो, त्यामुळे तुमचा डाटा हे फुल सिक्युरिटीमध्ये असतो. असे बऱ्याच डिपार्टमेंटचे डॉक्युमेंट इथं ऑटोमॅटिकली फेच होतात आणि जे काही डॉक्युमेंट फेच नाही होत ते आपण इथं सर्च करून पण फेच करू शकतो. इथं सर्च मध्ये आल्यानंतर आपण सर्च फॉर डॉक्युमेंट यामध्ये डॉक्युमेंटला डायरेक्ट सर्च करून पण बघू शकतो, किंवा तुम्ही इथे खाली स्क्रॉल करून एक्सप्लोर मोर या ऑप्शनवर क्लिक करून बघा, इथं राज्याची नावं दाखवत आहेत. तर तुम्ही ज्या राज्यात बिलॉंग करता त्या राज-, त्या राज्याला सिलेक्ट करा. इथं आपल्या राज्याचे जे काही डॉक्युमेंट असतील, डिप्लोमा असेल, कोणती डिग्री असेल किंवा मार्कलिस्ट असतील, तर ते सर्व इथं डॉक्युमेंट दिसतील. जे डॉक्युमेंट आपल्याला फिच करायचे आहे त्याला आपण क्लिक करू. एक्झाम्पल मी मार्कलिस्ट बघतो क्लिक करून, तर येथे बघा तुमचा रोल नंबर आणि वर्ष हे इथं टाकून तुम्ही हे डॉक्युमेंट इथं इश्यू करू शकता. तर ज्यावेळेस ते डॉक्युमेंट इश्यू होईल तुम्हाला या इश्यू फंक्शन मध्ये तुम्हाला इथं ते ऑटोमॅटिकली येऊन जाईल. हे डॉक्युमेंट तुम्ही डायरेक्ट क्लिक करून असे व्ह्यू करू शकता. तसेच खाली इथे बघा शेअर करायला ऑप्शन आहे, तुम्ही इथून तुमच्या मित्रांना व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर जिथं तुम्हाला हवे असेल तिथे शेअर पण करू शकता. आता समजा तुमच्याकडं एखादा असं डॉक्युमेंट आहे जसं की बँकेचे पासबुक वगैरे, तर ते तुम्हाला फेच नाही करता येणार, तर त्यासाठी तुम्हाला इथे ऑप्शन दिलेला आहे बघा, इथं मेनू या बटनावर क्लिक करा आणि इथे ड्राईव्ह हे एक ऑप्शन आहे, याला तुम्ही क्लिक करा. तर इथं बघा प्रत्येक युजरला वन जी बी पर्यंत स्टोरेज दिलं जातं की तुमचे स्वतःचे डॉक्युमेंट पण तुम्ही इथं स्कॅन करून किंवा फोटो काढून सेव्ह ठेवू शकता. तर तुम्हाला जर इथं डॉक्युमेंट ऍड करायचं असेल, जे ऑप्शन आहे त्याला क्लिक करा आणि त्यानंतर इथं या आयकॉनवर क्लिक करा आणि इथे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. ऑलरेडी तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर, किंवा डायरेक्ट कॅमेऱ्याने त्याचा फोटो पण काढू शकता. तर मी इथे डॉक्युमेंट अपलोड करतो. हे डॉक्युमेंट अपलोड झालेलं आहे. एक बँकेचं पासबुक आहे. तुमची सही करून जर याला कुठं तुम्हाला वाट लावायचं असेल तर याला ई साईन पण तुम्ही करू शकता अपलोड झालेल्या डॉक्युमेंटला. त्यासाठी तुम्हाला इथं टॅप करून ई साईन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर टाकून तुमच्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी येईल, ती ओ टी पी इथे टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आता हे डॉक्युमेंट ई साईन झालेलं आहे. ओपन करून बघू शकतो आपण याला. तर येथे बघा डिजीलॉकरचा इथं ई साईनचा सिम्बॉल आलेला आहे. तर हे या पद्धतीने तुम्ही डॉक्युमेंट ई साईन करून पण कुठं पण शेअर करू शकता.
तर तुम्ही पण Digilocker डाउनलोड करून त्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट सेव्ह करून ठेवा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की कळवा. तर भेटूत एका नवीन विषयासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.